परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 5 जानेवारी. सद्गुरूंचा अनुग्रह. आपल्या अवतीभोवती, नात्यांमध्ये, ऑफिसमध्ये अनेक घटना अशा घडत असतात की ज्यांचा आपल्याशी थेट संबंध नसतो, पण त्या आपल्याला खूप काही शिकवून जातात. कुठल्या घटनेतून नेमके काय शिकायचे हे कळले पाहिजे. दुसऱ्यांना मिळालेल्या धड्यांमधून आपण सावध व्हायला पाहिजे. मग ती एखादी वाईट घटना असो वा चांगली, ह्या सर्व आपल्याला आतून जागे करतात. ही जागृती तात्पुरती नसावी, कारण याचाच हात धरून आपण विवेकाने आत्मस्वरूपाच्या ठिकाणी पोचण्याची शक्यता असते. संत देखील आपल्याला जाग यावी म्हणून प्रयत्नशील असतात. सद्गुरूंचा अनुग्रह मिळणे म्हणजे साधकाच्या जीवनातील खरी आलेली जाग. संत याकरिताच जीवनभर चंदनाप्रमाणे झिजत असतात. मोठ्या कृपाळूपणे शिष्याचा अंगीकार करतात, त्याला अनुग्रह देतात, साधनेचा मार्ग दाखवतात. पण साधना मात्र नेटाने शिष्यालाच करायची असते. समोर असणाऱ्या जीवाच्या कल्याणाची तळमळ सद्गुरूंना लागून राहिलेली असते. पावसाच्या वर्षावाप्रमाणे गुरुकृपा ही सर्वांवर सहजतेने बरसत असते. सद्गुरू कुणावर अनुग्रह करतात तर ज्याला इच्छा असते त्याच्यावर. डॉक्टर कुणाला औषध देणार? जो त्यांच्याकडे येऊन औषध मागेल त्याला. एखादा रोगी त्यांच्याकडे आला परंतु औषध घ्यायलाच तयार नसेल तर त्याच्या बाबतीतही ते काहीही करू शकत नाहीत. तसेच ज्याला जागृती आली आहे की आपले आत्तापर्यंतचे आयुष्य भगवत भक्तीविना वाया गेले आहे, आता तरी सुधारायला पाहिजे, अशा भावाने जो शरण आला त्याला सद्गुरू अनुग्रह देतात. सद्गुरू आपल्याला जरी देहधारी दिसत असले तरी ते देहातीत अवस्था अनुभवित असतात. परमात्म्याशी अनन्यता साधल्यामुळे ते अहंकार शून्य झालेले असतात.
शिष्याला ही स्थिती प्राप्त करणे फार दुरापास्त असते. सद्गुरु कृपेशिवाय प्राप्त होण्यासारखी ही गोष्ट नाही हे तो जाणून असतो. जेव्हा तो अत्यंत नम्रतेने, शरणागतीने, कृतज्ञ भावाने सद्गुरूंकडून अनुग्रहाचे दान स्वीकारतो, त्यांच्याकडून महावाक्याचा उपदेश ग्रहण करतो, तेव्हा खऱ्या अर्थाने त्याला सद्गुरूंकडून कृपानुग्रह प्राप्त होतो. अनुग्रहाच्या वेळी सर्व पूर्वसुरींचे आशीर्वाद, सद्गुरूंच्या संकल्पाची, साधनेची शक्ती एकत्रितपणे काम करत असते. विशेषत्वाने सद्गुरू अनुग्रहाच्या वेळी आपल्या शब्दातून, स्पर्शातून, कृपादृष्टीतून किंबहुना भोवताली असलेल्या वातावरणातूनही शिष्यामध्ये शक्ती संक्रमण घडवत असतात. अत्यंत नम्र, कृतज्ञ व श्रद्धावान शिष्यास परमशांतीचा, आत्यंतिक आनंदाचा अनुभव अनुग्रहानंतर येऊ शकतो. उन्मनावस्थेची चुणूक देखील सद्गुरूंच्या सामर्थ्याने अशा शिष्यास अनुभवास येऊ शकते. सद्गुरू आपल्यावर जो अनुग्रह करतात ते दान एवढे मोठे आहे की त्याचे शब्दांमध्ये वर्णन करणे अशक्य आहे. जन्मजन्म त्यांची सर्व प्रकारे सेवा केली तरी आपण उतराई होऊ शकणार नाही. जीवाभावाने सद्गुरूंच्या पायी लीन राहून त्यांनी सांगितलेली साधना करत राहणे एवढेच शिष्याच्या हातात असते. मग त्यांच्याच कृपेने अंतरात खरी जागृती निर्माण होते, जीवन कृतार्थ होऊन जाते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.